महाराष्ट्राची परंपरा आहे की आपण जेव्हा आघाडी म्हणून, विरोधी पक्षाची आघाडी म्हणून जातो आपण पुढं, तेव्हा कधीही आपण मुख्यमंत्रीपदाचा चेहरा इतर महाराष्ट्रात नाही, काँग्रेस पक्षाने इतर ठिकाणी आपण पाहिलं तरी बहुतेक कधी आपण करत नाही. मुख्यमंत्री जर स्वतः निवडणुकीत उतरले तर त्यांचं स्वाभाविकपणे त्यांच्या नेतृत्वाखाली, म्हणजे अशोक गेहलोत असतील, कमलनाथ असतील, ते होतं. पण विरोधात असताना बहुतेक आपण बहुतेक एखादा अपवाद असू शकेल, पण करत नाही आपण. आणि आपली परंपरा आहे, टाईम ऑनर्ड ट्रॅडि ट्रॅडिशन आहे की निवडणूक झाल्यानंतर जो सर्वात मोठा पक्ष असतो त्याचा मुख्यमंत्री होतो, कारण ते स्थैर्याकरताही महत्त्वाचं असतं. यावेळेला काही बदल करायचं काही कारण असं मला वाटत नाही. आता त्यांना का गरज वाटली की आपण जाऊन तिथं मुख्यमंत्रीपदाचं शिक्कामोर्तब करून यावं? त्यांना कुठंतरी एक निश्चित आहे की लोकसभेमध्ये त्यांचं उद्धव ठाकरेजी यांच्या पक्षाचं परफॉर्मन्स काही समाधानकारक नव्हतं, त्यांचंही ते समाधान झालं नसेल.
बरोबर.
त्यामध्ये काय त्यांच्या चुका झाल्या त्यांनी ते आत्मपरीक्षण करतील. आम्हाला विचारलं तर आम्ही सांगू आम्हाला बाहेरून काय दिसतंय ते, उमेदवाराच्या निवडीबद्दल काय चुका झाल्या, कसं झालं. तर मला वाटतं त्यामुळं थोडं पुन्हा सावरण्याकरता ते गेले होते का काय, मला तर आश्चर्य वाटलं की असं काही मागणी करायचं काही कारण नव्हतं, ते होणार नाही. एक तर काँग्रेस पक्षामध्ये कोणी मान्य करणार नाही आणि त्यांनी काही आम्हाला फायदा मिळेल असं वाटत नाही मला.
पण सर तुम्ही
आता ते सहानुभूती वगैरेचा विषय होता तो संपलाय, असं म्हणजे तो जे काय फायदा मिळाला असेल नसेल, मिळाला का नाही मला माहिती नाही, पण तो संपला विषय.
सहानुभूती संपली असं तुम्हाला मी जसं मगाशी म्हणालात की लोकसभेला कुठंतरी काँग्रेसने बऱ्याच ठिकाणी कॉम्प्रोमाइज केलं किंवा काँग्रेस एक पाऊल मागं आली होती, तर तोच आता काँग्रेसचा जो काही म्हणजे काँग्रेसचा स्टँड असणार आहे की विधानसभेला सुद्धा काँग्रेस एक पाऊल मागं येणार आहे का? जागा वाटप असेल किंवा मग मुख्यमंत्री पदाचा मुद्दा असेल किंवा काही जागांवरती सेटलमेंट करणं असेल, तर या सगळ्या गोष्टीमध्ये उद्धव ठाकरेंच्या हट्टापुढे यावेळी सुद्धा म्हणजे काँग्रेसची भूमिका नक्की काय असणार आहे?
नाही नाही मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याचा प्रश्न मला वाटतं हा नव्हता, कधी नव्हता. काँग्रेस कधीच त्याला ही बांधले, त्यामुळे त्या प्रकारची चर्चा झालेली आहे. मागणी करण्याला काही हरकत नाही, पण ते होणार नाही. आणि विशेषतः लोकसभेच्या निकालाच्या परफॉर्मन्स नंतर पुन्हा अशी मागणी करणं हे आश्चर्यकारक आहे. का केले मला माहिती नाही, तो प्रश्नच नाही आहे. आता जागा वाटपामध्ये एखादी जागा मागं पुढं होऊ शकते, एखाद्याचा खूप आग्रह असतो, काही इमोशनल काही अटॅचमेंट असते. तर काही लोकसभेच्या उमेदवारीबद्दल शिवसेनेला विचारलं होतं तर ते म्हटलं नाही आमचा आग्रह आहे आम्हाला, म्हणजे त्यांच्या जागेच्याबद्दल देखील झालं होतं की आम्हाला योग्य वाटत नाही की थोडंसं काहीतरी वीक उमेदवार वाटतो असं म्हटलं असताना त्यांनी हट्ट म्हटले नाही आमचा इगो आहे, मी हे करणार.
अच्छा.
तसं एखाद्या जागेच्या बाबतीत झालं होऊ शकतं, काही एखादा कोणी नेता म्हणू शकतो की माझं हे मला हे करायचंच आहे, पण तरी काय फार मोठा फरक पडेल असं नाही. अठ्ठेचाळीसमध्ये थोडा दिसला मोठा फरक, दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये काही फरक फार पडेल असं वाटत नाही. एका दुसरी जागा त्याबद्दल असं कॉम्प्रोमाइज होऊ शकतं, एखाद्याचा हट्ट असू शकतो, तो वर जाऊन तो आपला हट्ट पूर्ण करू शकेल आमच्या दिल्लीच्या नेतृत्वाकडे जाऊन. पण मला वाटत नाही, बहुतेक आपल्याला सत्ता येताना आता दिसतीये, सरकार आपलं येतं आहे, सत्ता येते, दहा वर्ष आम्ही सत्तेशिवाय होतो, तर त्यामुळं आता असं कोणी आलेली सत्ता कोणी लात भरलेल्या ताटाला कोणी लात मारणार नाही असं मला वाटतं.